छत्रपती संभाजीनगर पोलीस नशे विरोधात गेल्या काही दिवसांपासून चांगलेच ऍक्शन मोडवर आले आहेत पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार पोलिसांनी नशेखोरी विरोधात धडाकेबाज कामगिरी करत गेल्या काही महिन्यात जवळपास दोनशे पन्नासच्या वर गुन्हे दाखल करत चारशे आरोपींना अटक केली आहे त्यातच छत्रपती संभाजीनगर शहरात अंमली पदार्थांचा साठा पुरवणाऱ्या बाहेर राज्यातील टोळीचा देखील पोलिसांनी पर्दाफाश करत अठरा हजार तीनशे साठ नशेच्या बॉटल जप्त करून चार आरोपींना बेड्या ठोकल्या आहे आणि त्यांचीच आज शहरातील जयभवानी नगर चौकातून धिंड काढण्यात आली छत्रपती संभाजीनगर पोलिसांच्या या धिंड पॅटर्नचे राज्यभरात कौतुक होत असून गेल्या काही काळात काढण्यात आलेल्या या धिंड पॅटर्नमुळे शहरातील गुन्हेगिरीचा आलेख देखील मोठ्या प्रमाणात घसरल्याचा बघायला मिळत आहे आणि या दिंड पॅटर्नमुळे मोठ्या प्रमाणात दहशत गुन्हेगारांमध्ये पसरली आहे आरोपी छत्रपती संभाजीनगर शहरामधील माननीय पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार सर तसेच डी सी पी नाव रत्नाकर डावले सर यांच्या आदेशानुसार आम्ही आमच्याकडे असलेल्या बेगमपुरा पोलीस ठाण्याकडील तपास यामधील आम्ही आरोपीची लिंक लावली असता आम्हाला आरोपीकडून माहिती भेटली की जवळपास या ठिकाणी असलेल्या सोबत असलेला आरोपी कल्पेश अग्रवाल हा आपल्या संभाजीनगर शहरामध्ये मुख्य सप्लायर आहे तो आपल्या शहरामध्ये ड्रग्ज सामान सर्वात सर्वात जास्त प्रमाणात इकडे सप्लाय करत होता त्यानुसार आपल्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नशेखोरीचं प्रमाण वाढलं आहे आणि आपल्यामुळं या ठिकाणी असलेले लोक नशेचं प्रमाण कमी करण्यासाठी आपण या ठिकाणी अवरात्र सर्व मेहनत करतो त्यामुळं आपण या, या लोकांना नशाचे प्रमाण प्रमाणामुळे काय वाईट परिणाम होतात लोकांवर हे यांना जाणीव झाली पाहिजे तसेच आपल्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात नशेचं प्रमाण वाढलं होतं त्यामुळे आम्ही या आरोपीला अटक करून याच्यामुळे आम्हाला समजलं की आपल्या हातीमध्ये जे ज्ञानेश्वर यादव उर्फ माऊली हा मुख्य या ठिकाणी विक्रेता असून त्याचा आम्ही शोध घेण्यासाठी या ठिकाणी आलो असतो आजपर्यंत आतापर्यंत आम्हाला तो मिळवला नाही तो कुठेतरी फरार आहे या आरोपीला घरांचा त्यांचा पत्ता माहिती आहे त्यानुसार आम्ही त्याचा शोध घेत आहे या आरोपीकडून आम्हाला माहिती भेटली की जवळपास अठरा हजार तीनशे साठ सिरपच्या बॉटल मिळाल्या आहेत त्याचा आम्ही तपास करत आहोत अजून या यांच्याकडूनच आपल्याला माहिती भेटे यांनी गुजरात आणि अहमदाबाद या राज्यातून हे सिरपच्या बॉटल आणून आपल्या संभाजीनगर शहरामध्ये वाटप करत होते त्यानुसार आम्ही यांचा तपास करत आहोत